घेतो ना, घेतो ना.
काय गुरमीतून काय बोलायला लागला हा?
अहो, तुम्ही डायरेक्ट म्हणता तर काय वाकडं करायचं काय?
इथं सगळं यांनी एकदा ड्युटी करा.
आम्ही अहो, आम्हाला माहिती म्हणून आम्ही तुम्हाला समोर बोलतो का काय तुम्हाला कधी आल्यावर? त्या डायरेक्ट डायरेक्ट म्हणतात तुम्हाला काय वाकडं करायचं ते करा.
नाही, तुमच्या माया बहिणीचं असं तुम्ही व्हिडिओ
आम्ही व्हिडिओ म्हणजे तुम्ही गाडी ऐका मॅडम, तुम्ही ओळखीची गाडी सोडली का नाही?
ओळखीची गाडी नाही सोडली. त्याचा पेशंट बघा, मेंटल हो का वर पेशंट.
अहो, माझा पेशंटच आहे ना.
ते पेशंट माय मेंटल काय?
अहो, पण तुम्ही सोडतात का नाही?
सोडायचं नाही का तुम्ही?
तुम्ही सोडतात का नाही पेशंट मॅडम?
मी काय सांगते, पागल माणूस बी माणसाचं सोडायचं नाही का हा?
अहो, तुम्ही माणसं सोडले ना ओळखीचे आमच्या समोर. 2च मिनिट राहिले तर आणि 11ला 2च मिनिट राहिले. हा, माझा पेशंट आहे ना. डायरेक्ट माझ्या काय वाकडं करायचं ते करा.
अहो, प्रत्येक जण येतो फोटो काढतात, प्रत्येक.
अहो, कधीच नाही, मी कधीच येत नाही, तुम्ही कधीच करीत नाही असं.
100 वेळेस फोटो काढतात का? किती आज पत्रकार दाखवायचं तुम्हाला?
जाऊ द्या, जाऊ द्या.
दिवसभर इथं थांबा, तुम्हाला पत्रकार दाखवायचं तुम्हाला.
अहो, ते नाही आम्ही
अहो, प्रत्येक जण येतात, ते धमकी देतात आम्हाला.
कसं तुम्हाला धमकी दिली का मी? तुम्ही काय म्हणलात, काय वाकडं करायचं करा.
आता तुम्ही आता काय करणार आता? फोटो काढताना?
काय काढला फोटो? 2 मिनिट राहिले फक्त 11ला. डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट अशी अशी ड्युटी नाही.
नाही नाही, लाच घेऊन पैसे केले का?
अहो, तुम्ही माणसं माणसं सोडले का नाही तुम्ही? सोडले का नाही तुम्ही? माझ्यासमोर माझ्याकडे व्हिडिओ आहेत ना.
असू दे ना व्हिडिओ. काय त्याचं पेशंट बघायचं कसलं आहे?
मग आम्हाला नाही का, आम्ही कशाला येतो? आम्हाला काय दुसरे काम नाहीत का?
सांगितलं मी काय?
तुम्ही डायरेक्ट म्हणाला काय वाकडं करायचं ते करा.
काय करता, काय करायचं तर?
चला, जाऊ द्या, भेटू जा. हो पत्रकार साहेब, जाऊ द्या.
अहो, त्यांना बघा ना मी त्यांना मला जाऊ द्या मॅडम, गाड्या सोडल्यात त्यांनी. रोज नाही. हा बघा, तुम्हाला मी ओळखीतो.
पत्रकार मी दाखवते किती तर.
अहो, आहेत ना मग आता पेपर जेवढे असले पत्रकार.
सांगते, एक जणाच्या फक्त गळ्यामध्ये लेस होती, रिकामी लेस पत्रकाराची. आयडेंटिटी बघितली, हे रिकामच. काय समजायचं?
नाही, ते तुमचं बरोबर नाही पण मॅडम, आम्ही तुम्हाला कधी त्रास दिला का? तुमचं मी तुम्हाला ओळखतो, त्या मॅडमला बी ओळखतो.
दुसरं काहीच बोललं तुम्हाला, फक्त गाडी तिथं लावतो तुम्ही मला हे करून.
अहो, मी काय म्हण मी दापरून नाही.
बोललेलं तुम्ही व्हिडिओ नाही काढला, मी बोललेलं तेवढा व्हिडिओ काढला.
पण तुम्ही दापरून नाही बोललो मॅडम, इथंच थांबलो मी इथंच.
व्हिडिओ काढायला तुम्ही पत्रकार आहे, मला नाही दिसला ना. त्या दिवशी तुला गाडी बाहेर लावा म्हणलं फक्त.
अहो मॅडम, 2च मिनिटं राहिले होते 11ला. मी म्हणलं जाऊ द्या मॅडम, जाऊ दिलं नाही त्यांनी. तुम्हाला काय वाकडं करायचं करा म्हणत होते.
नाही, हा बघा, आता आमच्या बाहेर
अहो साहेब, काय बोलत विचारायला बोलत कोणाकडे ड्युटीला
करतो आम्ही, कारण आम्ही
थांबा इथं, थोडंसं कळतंय ना कितीचं काय तर. हा?
चला, तसं नसते.